नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे परफेक्ट अशी तिळाच्या चिक्कीची रेसिपी. दुकानातून आणण्यापेक्षा ना घरात केलेलं ना कितीही पटीने छानही लागतं, कमीही पैशात पडतात. अगदी आपण 1/3 पैशामध्ये ही तिळाची चिक्की बनवतो, कारण पावशेर तिळाची चिक्की किंवा 200 ग्राम तिळाची चिक्की आणायला गेलं तर 150 ते 160 रुपयाला पडते आणि घरात अगदी 50 रुपयामध्ये आपण ही तिळाची चिक्की बनवून तयार करतो. आणि रेसिपी अगदी सोपी आहे आणि खूप जास्त वस्तू लागत नाहीत, फक्त तीळ आणि गूळ ह्या दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. फक्त आपल्याला तीळ व्यवस्थित प्रॉपर भाजून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने गावरान तीळ मिळाले ना तर नक्की तुम्ही गावरान तीळच घ्या, कारण ना हे टेस्टला छान लागतात, पॉलिश केलेले तिळापेक्षा छान लागतात. त्याच्यानंतर जितका आपण तीळ घेतो तितकाच गूळ घ्यायचा आहे. तर मी 1 वाटी तीळ घेतलेला आहे. तीळ 5 ते 6 मिनटं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले कसं ओळखायचं? तीळ भाजले की तडतड असा तो उडायला लागतो आणि छान फुलतो आणि खाऊन बघितल्यानंतर ना एकदम कुरकुरीत असा लागतो, म्हणजे आपलं तीळ व्यवस्थित भाजलेलं आहे. छान मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे. तीळ भाजून झाले की थंड होण्यासाठी काढून त्याच कढईमध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. गुळाचा पाक व्यवस्थित नाही बनला तर मग चिक्की कडक होणं, वरून पाणी धरणं किंवा मऊ पडणं अशा गोष्टी होतात. तर त्याच्यासाठी गुळाचा पाक आपला अगदी परफेक्ट झाला पाहिजे. पाक कसा परफेक्ट झाला हे ओळखायचं याच्यासाठी ही ट्रिक सांगितलेली आहे, ती तुम्ही फॉलो केली तर अगदी व्यवस्थित आपला पाक होईल. आधी आपण इथं गूळ वितळवून घ्यायचा. ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करून घ्यायची, म्हणजे गूळ करपणार नाही. गूळ करपला ना की मग तो कडवट लागतो आणि टेस्ट मग वडीची अजिबात चांगली येत नाही. तर त्याच्यासाठी मंद गॅसवरच ह्या सगळ्या प्रोसेस करायच्या. खूप वेळ लागत नाही, अगदी 5-6 मिनटं लागतात आपल्याला. तर गूळ चेक करताना एखाद्या वाटीमध्ये अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आणि एक 4 मिनटं झाले होते मी चेक केलेलं आहे. गूळ अशा पद्धतीने मऊ होतोय, गोळा होतोय, म्हणजे पाक आपला झालेला नाही. अजून 1 ते 2 मिनटं हा पाक करून घ्यायचा. पाक करत असताना सतत ढवळत राहायचं, जेणेकरून गूळ आपला करपणार नाही. कसा झाला हे ओळखण्यासाठी अजून एक टिप म्हणजे गुळाचा कलर बदलतो, डार्क कलर येतो, पाक थोडासा घट्ट होतो आणि ते असं फेसाळल्यासारखं असं होतं, तेव्हा पाक आपला झालेला असतो. आणि त्यानंतर इथं तुम्ही आवाज ऐकू शकता. पाण्यात टाकायचं, कडक झालं की असं टाकून बघायचं वाटीमध्ये.
असा आवाज यायला लागला की आपला पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी तीळ घालून घेतलेले आहे. तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व गूळ तिळामध्ये मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित. तर 1-2 मिनटं हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं पळपुट्याला तूप लावून घेतलं होतं. आता हे मिश्रण त्याच्यावर काढून घेते. आणि काय करायचं, तीळ पापडी वगैरे करताना ना थोड्या थोड्या मिश्रणाचं करायचं, कारण हे मिश्रण ना फार लवकर कडक होतं आणि पसरवण्यासाठी मग आपल्याला टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे फटाफट करायचं. आणि लाटण्याला तूप लावूनही तुम्ही लाटू शकता, पण मला पर्सनली असं वाटतं की वाटीला अशा पद्धतीने तूप लावून असं पसरवलं ना हे पटापट होतं, छान लवकर व्यवस्थित पसरवलं जातं. आणि सोबतच इथं मी चौकोन शेप देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही पापडीला ना कोणताही शेप नाही दिला, कट नाही केला तरीही तुम्ही अनइवन पीसमध्ये हाताने तोडून ठेवलं ना तरी ते चांगलं वाटतं, पण थोडंसं प्रेझेंटेबल दिसावं याच्यासाठी मी छान चौकोन शेप देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्याला छान जमेल तसं आपल्याला पसरवून घ्यायचं, जितकं तुम्हाला पातळ हवं असेल तसं पसरवून घ्यायचं. मी इथं तिळाच्या वड्या मीडियम साईजच्या करणार आहे, म्हणजे खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, आणि खूप जाड करूच नाही या वड्या. थोड्याशा काय होतं ते तुटायला मग कठीण वाटतात, त्यामुळे. आणि वरून फेस एकदम छान चकचकीत दिसावा याच्यासाठी मी वरून लाटण्यानेही छान प्लेन करून घेतलेलं आहे. आणि इथं माझं मीडियम साईजमध्ये हे पसरवून झालं आहे. त्यानंतर कट करायचं. कट करायला घेताना मधून कट करायचं, म्हणजे आपल्याला इवन वड्या पाडता येतात आणि तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा कट करून घ्यायचा. तर आत्ताच कट करायचं, मग ते सुकल्यानंतर कट होणार नाही, मग ते हातानेच तुम्हाला तोडावं लागेल आणि ते मग तुम्हाला परफेक्ट शेपमध्ये मिळणार नाहीत. त्यामुळे जसा शेप हवा आहे तसा आधीच कट करून घ्यायचा. तर बघू शकता किती सुंदर आपल्या वड्या दिसत आहेत, मस्त दिसत आहेत, अगदी मार्केटसारख्या झाल्यात ना. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि एकदम 15-20 मिनिटात या वड्या सुकलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही चमचाने काढू शकता, पण याला ना थोडंसं तुम्हाला जोर द्यावा लागतो. त्याच्यापेक्षा सोपी ट्रिक म्हणजे अशा पद्धतीने चाकू ठेवायचा आणि त्याच्यावरती थोडंसं लाटण्याने आपण मारलं ना, हे वड्या सगळ्या निघतात, व्यवस्थित निघतात. ही ट्रिक मी आधीही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ही ट्रिक वापरा आणि मस्त वड्या तयार करा. बघू शकता थिकनेस अगदी परफेक्ट झालेला आहे, जसं मार्केटमध्ये मिळतो तसं, आणि कलरही छान आलेला आहे आणि टेस्टलाही खूप मस्त झाल्या होत्या आणि एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत आपल्या. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता किती सहजपणे आपली ही वडी तुटती आहे, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे आणि अजिबात मऊ पडलेली नाही किंवा वरून पाणी ही वडी धरत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. Thank you.